Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महिला बचत गटांच्या उत्पादित मालाच्या विक्रीसाठी सातारा शहरात मॉल उभारणार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे. जिल्ह्यातील महिला बचत गट खाद्यपदार्थांबरोबर विविध वस्तूंची निर्मिती करत आहे. त्यांना हक्काची बाजारपेठ मिळावी यासाठी सातारा शहरात मॉल उभारण्यात येतील. या मॉलसाठी शासनामार्फत निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावर मिनी सरस 2025 मानिनी जत्रेचं उद्घाटन व महाआवास अभियान 2024 ते 25 जिल्हास्तरीय कार्यशाळेचा शुभारंभ ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक विश्वास सीद आदी उपस्थित होते. उमेद अंतर्गत महिला बचत गटांना ताकद देण्याचं काम केंद्र व राज्य शासनानं केलेलं आहे, असं सांगून ग्रामविकास मंत्री श्री गोरे म्हणाले, राज्य शासनानं 100 दिवसांचा कार्यक्रम ठरवलाय. ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 50 लाख महिलांना लखपती दिदी करणार आहे. महिला बचत गट आता खाद्यपदार्थांबरोबर इतर चांगल्या वस्तूंची निर्मिती करत आहे. त्यांच्या वस्तूसाठी विविध शहरांमधील मॉलमध्ये एक स्टॉल उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सातारा जिल्ह्यात 20,000 महिला बचत गट आहेत. उमेदच्या माध्यमातून महिला स्वावलंबनाची एक नवीन चळवळ उभी राहते. बचत गटाच्या महिला घेतलेले कर्ज नियमित फेडत असतात. या महिलांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळकडून जिल्ह्यातील बचत गटांना कर्ज पुरवठा करण्यात यावा. नायगाव इथं 125 कोटी रुपये खर्च करून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारक उभारण्यात येणार आहे. इथं उमेदचे प्रशिक्षण केंद्रही उभारण्यात येणार आहे. या माध्यमातून महिला बचत गटांना विविध प्रशिक्षण देण्यात येणार आहे. महाबळेश्वर व पाचगणी इथं मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. या ठिकाणी बचत गटांच्या उत्पादित मालाला बाजारपेठ मिळावी म्हणून मॉल उभारण्यात येणार असल्याचंही ग्रामविकास मंत्री गोरे यांनी यावेळी सांगितले. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री पाटील म्हणाले, बचत गटांच्या उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी म्हणून केंद्र व राज्य शासन काम करत आहे. छोट्या छोट्या व्यवसायांना वित्त पुरवठा करून केंद्र व राज्य शासन या व्यावसायिकांना व्यवसायासाठी बळ देत आहे. बचत गट चांगल्या उत्पादनाची निर्मिती करत आहे. या उत्पादकांनी आपला संपर्क क्रमांक द्यावा, तसेच याबाबत गटाच्या उत्पादित मालांची विक्री व्हावी यासाठी महामार्गावर मॉलची निर्मिती करावी. यातून त्यांचा माल चांगल्या दरासह मोठ्या प्रमाणात विकला जाईल, असंही त्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्रकल्प संचालक सीद यांनी उमेद व महाआवास अभियानाची माहिती दिली.
कार्यक्रमाच्या प्रारंभी ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांनी महिला बचत गटाच्या प्रत्येक स्टॉलला भेटी देऊन उत्पादित केलेल्या मालाची माहिती घेतली. या कार्यक्रमाप्रसंगी लखपती दिदींचा सत्कार, 2024 ते 2025 अंतर्गत आवास योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांना प्राथमिक स्वरूपात घराचा ताबा व उमेद अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कारही ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेतील अधिकारी कर्मचारी तसेच महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.